नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM School Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्यावरील क्रिया हा आपला घटक चालू आहे आणि त्याच घटकावरील उपघटक आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. संख्यांचे विभाजक, अवयव, विभाजक म्हणजेच अवयव व विभाज्य आणि विभाज्यतेच्या कसोट्या हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, संख्यांचे विभाजक, अवयव व विभाज्यतेच्या कसोट्या हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मग हे शिकण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. प्रश्न सोडवण्यापूर्वी तुम्हाला ह्या गोष्टी काही लक्षात ठेवायच्या आहेत. पहा काय सांगितलं आहे, विभाज्यतेच्या कसोट्या किंवा विभाज्य, संख्यांचे विभाज्य म्हणजे काय हे आपण सर्व ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. पहा, पहिला पॉईंट काय सांगतो, जेव्हा भाजकाने भाज्याला भागल्यावर बाकी शून्य उरते, भाजकाने भाज्याला भागल्यावर बाकी शून्य उरते म्हणजेच भाजकाने भाज्याला निशेष भाग जातो तेव्हा त्या भाज्याला विभाज्य व भाजकाला विभाजक किंवा अवयव असे म्हणतात. आता हे तुम्हाला भाजक, भाज्य हे सर्व तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. परंतु इथे मी थोडक्यात तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो भाजक काय असतो आणि भाज्य काय असतो. पहा, एखाद्या संख्येला जर आपण एखाद्या संख्येने दुसऱ्या संख्येने भाग दिला, जसं की इथे असं मी लिहितोय 18 आणि भागिले समजा 5 मी घेतलं, 18 भागिले 5, मग कुणाला भाग दिला हे आपण असं सुद्धा लिहितो, 18 भागिले 5. कुणाला भाग दिला तर 18ला भाग दिला. कुणी भाग दिला तर 5ने भाग दिला. मग कुणाला भाग दिला 18ला. कुणाला भाग दिला 18ला. मग इथे 18 कोण झालं तर भाज्य आणि 5 कोण झालं तर भाजक. हे लक्षात ठेवायचं आहे. ज्याला आपण भाग देतो तो भाज्य आणि ज्यांने भाग देतो तो भाजक. मग लक्षात ठेवा, जेव्हा भाजकाने भाज्याला भागल्यावर बाकी शून्य उरते, म्हणजेच हा जो 18 आहे त्याला जर मी 5ने भाग दिला आणि पूर्ण भाग गेल्यानंतर बाकी जर शून्य उरत असेल म्हणजेच पूर्ण भाग जातो, म्हणजेच निशेष भाग जातो, तर त्यावेळेस भाज्याला म्हणजेच हा जो 18 आहे ह्याला आपण काय म्हणणार विभाज्य, आणि जो भाजक आहे त्याला आपण काय म्हणणार विभाजक, किंवा त्यालाच आपण म्हणणार त्या संख्येचा तो अवयव आहे. ह्याचाच अर्थ पहा, जर आपण 18 ही संख्या घेतली तर 18ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? 1ने पण जातो, 2ने पण जातो, 3ने पण जातो, त्याच्यानंतर 6ने जातो, त्याच्यानंतर 9ने जातो, त्याच्यानंतर 18ने जातो. ह्या इतक्या संख्या ज्यांनी 18ला पूर्णपणे भाग जातो आणि बाकी काय येते 0 उरते. आणि म्हणून ह्या सगळ्या संख्येंना आपण काय म्हणणार? विभाजक किंवा हे जे सर्व संख्या आहेत ते कुणाचे? 18चे अवयव आहेत. काय आहेत? अवयव आहेत. हे लक्षात आलं असेल तुम्हाला. पुढे जाऊया आपण. पुढचा पहा, पुढचा पॉईंट काय सांगतोय? ज्या संख्येने दिलेल्या संख्येला निशेष भाग जातो, ज्या संख्यांनी दिलेल्या संख्येला निशेष भाग जातो त्या सर्व संख्येंना दिलेल्या संख्येचे विभाजक किंवा अवयव असे म्हणतात. मी आताच सांगितलं, काय सांगितलं की पूर्णपणे भाग जात असेल, ज्या ज्या संख्येने दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जातो त्या संख्येना आपण विभाजक किंवा अवयव असे म्हणतो. उदाहरणार्थ 30 या संख्येला 1ने भाग जातो, 2, 3, 5, 6, 10, 15 आणि 30 या सर्व संख्येने निशेष भाग जातो. निशेष भाग जातो ह्याचा अर्थ बाकी काय उरते? 0, म्हणजे बाकी काहीच राहत नाही. म्हणून या सर्व संख्या 30चे विभाजक आहेत आणि किंवा अवयव आहेत. विभाजक किंवा अवयव हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे डिवायझर किंवा त्याला आपण म्हणतो फॅक्टर्स, अवयव आहेत सर्व. म्हणजेच 30 या संख्येला 8 विभाजक आहेत. किती? हे जर आपण पूर्ण काउंट केले तर 8 विभाजक आहेत. त्यापैकी 2, 3, 5 या मूळ संख्या आहेत. त्या संख्या 30चे मूळ अवयव आहेत. मूळ संख्या जे अवयव असतील, जे मूळ संख्या अवयव असतील, म्हणजेच जर आपण एखाद्या संख्येचे अवयव घेतले ज्यांनी भाग जातो असे जर आपण संख्या घेतल्या तर त्याच्यामध्ये जे मूळ संख्या आहेत त्यांना मूळ अवयव असं म्हणतात. म्हणून 30च्या मूळ अवयवांची संख्या ही 3 आहेत. 2, 3, 5 हे सर्व काय आहेत? मूळ अवयव आहेत. कुणाचे? 30चे. इथेपर्यंत तुम्हाला समजलंय असं मी गृहीत धरतो. पुढे जाऊया. पुढचा पॉईंट पहा काय दिलेला आहे. एक एक पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवा. कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. कोणतीही तुम्ही संख्या घ्या, सर्वात लहान त्याचा जो फॅक्टर असतो म्हणजे जो अवयव असतो तो 1 असतो, म्हणजेच विभाजक 1 असतो आणि मोठ्यात मोठा जो अवयव असतो तो तीच संख्या असतो. उदाहरणार्थ 18, 18च्या अवयव जर आपण घेतले तर 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने सुद्धा भाग जातो, 6ने भाग जातो, 9ने भाग जातो आणि 18ने भाग जातो. या विभाजकांपैकी सर्वात लहान विभाजक हा 1 आहे, सर्वात लहान विभाजक 1 व सर्वात मोठा विभाजक हा काय आहे? तीच संख्या म्हणजे 18.
पुढे जाऊया. कोणत्याही संख्येच्या विभाजकांची संख्या मर्यादित असते. कोणतीही संख्या आपण घ्या, त्याचे जर आपण फॅक्टर्स पाडले म्हणजेच अवयव पाडले किंवा कोणकोणत्या संख्येने भाग जातो असं जर आपल्याला मोजायचं झालं तर ते आपण निश्चितपणे मोजू शकतो. म्हणजे जी संख्या आपल्याला मिळेल ती मर्यादित असते. जसं की आपण मागच्याच उदाहरणामध्ये बघितलं, 30चे एकूण 8 विभाजक आहेत, मग 8 ही संख्या मर्यादित आहे, म्हणजेच आपण त्याला इझिली काउंट करू शकतो, मोजू शकतो. आणि असं असल्यामुळे आपण काय म्हणतो, कोणत्याही संख्येच्या विभाजकांची संख्या काय असते, मर्यादित असते. मात्र संख्येच्या विभाज्य संख्या असंख्य आहेत. मात्र संख्येच्या विभाज्य संख्या ह्या असंख्य आहेत. मग ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, विभाज्य संख्या, ज्या विभाज्य संख्या आहेत त्या काय असतात, असंख्य आहेत. आणि विभाजक जे आहेत ते काय आहेत, मर्यादित आहेत. विभाज्य संख्या म्हणजेच ज्याला आपण भाग देतोय अशा कितीतरी संख्या असतील, म्हणजे असंख्य असतात. पुढे पहा, सहमूळ संख्यांना एक हा सामायिक विभाजक असतो. इथे लिहायचं राहून गेलंय, इथे काय पाहिजे होतं, एक हा एकच सामायिक विभाजक असतो. सहमूळ संख्यांना एक हा एकच सामायिक विभाजक असतो. पुढे जाऊया. पहा पुढे आता आपण पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजेच एखाद्या संख्येने पूर्णपणे भाग केव्हा जाईल असं जर सांगायचं असेल तर त्यांना आपण काय म्हणतोय, विभाज्यतेच्या कसोट्या. समजा एखादी मी संख्या घेतली तर कोणत्याही संख्येला 2ने पूर्णपणे भाग केव्हा जाईल, 4ने पूर्णपणे भाग केव्हा जाईल, अशा प्रकारे आपण पाहणार आहोत. आणि ह्यालाच काय म्हटलं जातं, काय म्हणतात, विभाज्यतेच्या कसोट्या. मग इथे पहिले आपण घेतोय 2 4 8, 2 4 8च्या कसोट्या, म्हणजेच एखाद्या संख्येला 2ने निशेष भाग केव्हा जाईल, 4ने निशेष भाग केव्हा जाईल, अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. खूप महत्त्वाचं आहे, अत्यंत असं महत्त्वाचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहा, संख्येच्या एकक स्थानी जर 0 2 4 6 8 एकक स्थानी म्हणजे एखादी संख्या असेल, पहा जसं की 512 किंवा 5122 अशा प्रकारे मी एखादी संख्या घेतो, तर त्याच्या एकक स्थानी म्हणजेच ही जी शेवटची संख्या आहे ती जर 0 2 4 6 किंवा 8 म्हणजेच हे सर्व काय आहेत समसंख्या, यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या 2ने विभाज्य असते, म्हणजे 2ने पूर्णपणे त्याला भाग जातो. हे लक्षात ठेवा. ही झाली 2ची कसोटी, म्हणजे 2ने केव्हा पूर्णपणे भाग जातो, जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक असेल तर. हे कशासाठी झालं? 2ची कसोटी झाली. आता आपण पाहणार आहोत 4ची कसोटी. पहा 4ची कसोटी काय सांगते, ज्या संख्येतील दशक व एकक स्थानांच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 4ने निशेष भाग जातो तर संख्येस 4ने निशेष भाग जातो त्या संख्येस 4ने निशेष भाग जातो. एखादी संख्या जर मी घेतली तर त्याच्यातलं एकक स्थान आणि दशक स्थान म्हणजेच 512 इथे जे उदाहरण दिलं आहे ते मी घेतोय. 512 ह्याच्यामध्ये शेवटचे 2 अंक म्हणजे एकक स्थान, एकक स्थानी कोण आहे? एकक स्थानी इथे 2 आहे, एकक स्थानी कोण आहे? 2 आणि दशक स्थानी कोण आहे? 12. एकक आणि दशक म्हणजे 2 अंक शेवटचे या संख्येतील एकक व दशक व एकक स्थानी असणाऱ्या अंकांनी तयार होणाऱ्या 12 किती तयार होतोय? दोन अंक घेतले तर आपण 12 तयार होतो. या संख्येला 4ने निशेष भाग जातो म्हणजे 4ने पूर्णपणे 12ला भाग जातो आणि म्हणून ही पूर्ण संख्या 4ने, पूर्ण संख्येला 4ने भाग जाईल. किती मोठी संख्या घ्या, 5 8 7 सॉरी 5 8 6 8 7 त्याच्यानंतर 4 4, एवढी मोठी जरी तुम्ही संख्या घेतली तरी पण सांगू शकता की इथे पहा 2 अंक घेतल्यानंतर 44 आणि 44ला पूर्णपणे भाग जाणार आहे 4ने आणि म्हणून ही पूर्ण संख्या 4ने, पूर्ण संख्येला 4ने भाग जाईल. अशी ही 4ची कसोटी आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. पुढे पहा, पुढे आपल्याला 8ची कसोटी घ्यायची आहे. ज्या संख्येतील शतक, दशक व एकक म्हणजे एकक, दशक, शतक अशा 3 संख्या स्थानांच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्या 8ने विभाज्य असते तर त्या संख्येला 8ने निशेष भाग जातो. त्याचप्रमाणे ज्या संख्येत शेवटी 3 शून्य असतात तिलाही 4ने सॉरी तिलाही 8ने, इथे 8 पाहिजे होता, 8ने निशेष भाग जातो, तिलाही 8ने निशेष भाग जातो. ज्या संख्येच्या शेवटी शेवटचे अंक 3 घेऊन त्याला जर पूर्णपणे 8ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येलाच 8ने भाग जाईल. हे तर ही झाली 8ची कसोटी. पहा 5192, 192ला जर आपण भाग दिला तर ह्याला 8ने पूर्ण भाग जातो आणि म्हणून ही 5192 संख्या जी आहे त्याला पूर्ण 8ने भाग जाईल. किंवा समजा 5000 आहे, 3 अंक आहेत एकक, दशक आणि शतक स्थानी, तरीसुद्धा ह्या 5000ला 8ने पूर्णपणे भाग जाईल. तर अशा प्रकारची ही 8ची कसोटी आहे. पुढे पाहूया, पुढचं पहा, हे तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो. पुढे आहे 3, 6 आणि 9चे कसोटे. 3, 6 आणि 9 ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरीजेला 3ने निशेष भाग जातो त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. कितीही मोठी संख्या घ्या, त्याच्यातले सगळे जे आकडे आहेत, अंक आहेत, त्यांची बेरीज करा आणि त्यांची बेरीज समजा 3ने भाग जात असेल तर ती पूर्ण संख्यासुद्धा 3ने भाग जाईल. पहा इथे 543 एकदम सोपं घेतलेलं आहे. 543, 543 ह्याच्यातले 5 अधिक 4 जर केले तर किती येतो? 5 अधिक 4 केले तर 9 आणि अधिक 3 केले तर किती होतात? 12 होतात आणि 12ला 3ने पूर्णपणे भाग जातो आणि म्हणून 543ला सुद्धा पूर्णपणे 3ने भाग जाईल. अशी ही 3ची कसोटी. त्याच्यानंतर 6ची कसोटी पहा. 6ची कसोटी काय सांगितलेलं आहे? ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरीजेला 3ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. समसंख्या म्हणजेच शेवटी काय असतो? 0 2 4 6 8 अशी जी आहे समसंख्या. त्याच्यातल्या सर्व संख्यांचे बेरीजेला समजा सहाने सॉरी ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरीजेला 3ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. म्हणजे समजा समसंख्या आहे त्या सर्व संख्यांची बेरीज केली आणि बेरीज केल्यानंतर त्याला जर पूर्णपणे 3ने भाग जात असेल तर त्याला 6ने सुद्धा भाग जाणार. किंवा दुसरं असंही आहे पहा, दुसरं हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकतात, किंवा 2 आणि 3ने पूर्ण भाग जात असेल तरी सुद्धा त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. म्हणजेच 2ने पण पूर्ण जायला पाहिजे आणि 3ने पण पूर्ण जायला पाहिजे तरच त्या संख्येला 6ने पूर्णपणे भाग जाईल. हे 6साठी 2 आपण इथे कसोटे पाहिले, एकतर समसंख्या म्हटलेलं आहे आणि दुसरं काय सांगितलं आहे पूर्णपणे 2 आणि 3ने भाग जायला पाहिजे. 9ची कसोटी 3 सारखीच आहे पहा. 9ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरीजेला 9ने निशेष भाग जातो त्या संख्येला 9ने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ इथे पहा 549, 5 या संख्येला 9ने निशेष भाग जातो. पण एक मात्र लक्षात ठेवायचं आहे, 3ची कसोटी आणि 9ची कसोटी ह्याच्यामध्ये फरक आहे. म्हणजेच 9ने ज्याला भाग जातो त्याला 3ने जाईलच असं नाही आणि ज्याला 3ने भाग जातो त्याला 9ने भाग जाईल असं नाही. पण कसोटी मात्र दोघांची सारखीच आहे. पहा, बेरीज आल्यानंतर सगळ्यांची बेरीज आल्यानंतर जर त्याला 3ने पूर्णपणे भाग जात असेल तर त्या संख्येलाच पूर्ण 3ने भाग जाईल आणि त्या संख्यांची बेरीज जर 9ने पूर्णपणे भाग जात असेल तर 9ने पूर्ण भाग जात असेल तर ते पूर्ण संख्येलाच 9ने भाग जाईल. म्हणजे अंक जे आहेत त्या अंकांची पहिली बेरीज करा आणि त्याला जर पूर्णपणे 3ने भाग जात असेल तर 3ने त्या संख्येलाच भाग जाणार आणि त्या अंकांच्या बेरीजेला 9ने पूर्ण भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 9ने भाग जाणार. पुढे पाहूया, पुढे पहा 5 आणि 10ची कसोटी अतिशय सोपे आहेत. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आणि 0 यापैकी एखादा अंक असतो ती संख्या 5ने विभाज्य असते, म्हणजे 5ने पूर्णपणे भाग जातो. शेवटी 5 असेल किंवा 0 असेल तर त्याला पूर्ण 5ने भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक असतो ती संख्या 10ने विभाज्य असतात. अतिशय सोपं, शेवटी जर 0 असेल तर 10ने भाग जाणार. आता पहा, मी पुन्हा एकदा सांगतो, 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4ची, 5ची, 2ने केव्हा भाग जाणार तर एकक स्थानी जर समसंख्या असेल तर म्हणजे 0 2 4 6 6 8 यापैकी अंक असेल तर 2ने पूर्ण भाग जाणार. 3साठी हे सगळ्यांची बेरीज करायची, त्याला जर 3ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 3ने भाग जाणार.
4साठी काय सांगितलं की 4साठी शेवटचे 2 जे अंक आहेत त्यांना त्या अंकांना जर 4ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला भाग जाणार. त्याच्यानंतर 5साठी शेवटी 0 असायला पाहिजे किंवा 5 असायला पाहिजे. 6साठी काय सांगितलं की पूर्ण 2 आणि 3ने सुद्धा भाग जायला पाहिजे. 2 आणि 3ने पूर्ण भाग जात असेल तर 6ने पूर्ण भाग जाणार. त्याच्यानंतर 8ची कसोटी सांगितली, शेवटचे 3 अंक आहेत त्याला जर शेवटचे 8 अंक, शेवटचे 3 अंक त्याला जर पूर्ण 8ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 8ने भाग जाणार. 9ची कसोटीसुद्धा तेच 3 सारखीच आहे बेरीज केल्यानंतर. आणि 10चे काय सांगितलं आहे, शेवटी 0 असायला पाहिजे. इथे 7ची कसोटी घेतली नाही. महत्त्वाचं असं की 7ची कसोटी का घेतली नाही तर ती थोडीशी कठीण आहे म्हणून इथे 7ची कसोटी वापरलेली नाही. पण लक्षात ठेवा 7ची कसोटी हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, एवढं आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा पहा काय आहे. पुढचा पॉईंट हा आपण घेणार मागील वर्षाचे प्रश्न. मागील वर्षाचे जे काही प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत ते इथे आपण आता घेणार आहोत. पहा काय सांगितलं आहे, 90च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? 90चे सर्व विभाजकांची बेरीज किती? मी इथे 90चे विभाजक लिहितो, म्हणजे ज्या ज्या संख्येने 90ला भाग जातो तर 90चे विभाजक किती आहेत? 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, 4ने भाग पूर्णपणे भाग जात नाही म्हणून 4 इथे येणार नाही. त्याच्यानंतर 5ने जातो, 6ने जातो का? हो, 6ने पण जातो, 6ने जातो. त्याच्यानंतर 7ने जात नाही, 8ने जात नाही, 9ने जातो, 9 नंतर 10ने जातो, 10ने नंतर इथे 15ने सुद्धा जातो, 15ने नंतर 18ने जातो, 18ने नंतर 30ने पूर्ण भाग जाईल, 30ने आणि नंतर येईल डायरेक्ट 45ने पूर्ण भाग जाईल आणि 45ने नंतर शेवटी 90. पहा किती आहेत इथे विभाजक किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ह्या सगळ्यांचे जर तुम्ही बेरीज केले तर इथे मी बेरीज करत नाही, तुम्हाला बेरीज करा, हे सर्व विभाजक मी इथे लिहिलेले आहेत. डायरेक्ट तुम्हाला उत्तर मिळेल पर्याय क्रमांक 4 234 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ह्या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर हे सर्व विभाजकांची बेरीज असं विचारलेलं आहे, बेरीज केल्यानंतर तुम्हाला हे उत्तर मिळणार आहे, म्हणून हे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, 52 या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक हा त्याच्या लहानात लहान विभाजकाचा किती पट आहे? अतिशय सोपं. 52चा मोठ्यात मोठा विभाजक हा 52चा मोठ्यात मोठा विभाजक हा 52च असणार आहे आणि लहानात लहान विभाजक हा किती असणार आहे? 1. मग 1 आणि 52 ह्याचं एकचं किती पट जर एक सॉरी मोठ्यात मोठा विभाजक हा लहानात लहान विभाजकाचा किती पट आहे, म्हणजे 1 आणि 52 ह्याचं जर आपण केलं तर 1 हा 52 पट असणार आहे मोठा विभाजक. म्हणून पर्याय क्रमांक 4 इथे सुद्धा पर्याय क्रमांक 4 हे अगदी बरोबर असणार आहे. किती पट असणार तर 52 पट, कारण 1 गुणिले 52 केल्यानंतर 52 मिळतो. मोठ्यात मोठा विभाजक किती 52 आणि लहानात लहान 1, मग लहानात लहान विभाजकाचा किती पट आहे तर 52 पट. पुढचा प्रश्न आपण घेणार आहोत. इथे पहा, अशी संख्या शोधा की त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असणार. 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असणार म्हणजेच पहा 27 आपण पहिले तर 27चे विभाजक घेणार 1, त्याच्यानंतर 3, 3 नंतर 9, 9 नंतर 27, असे 4 विभाजक आहेत. 27चे 4 विभाजकांचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार तुम्हाला मिळेल 729. किती मिळतो 729. पाहिजे तर करून बघा तुम्ही, 729 मिळणार. आणि 729 हा जर आपण बघितला तर कुणाचा वर्ग आहे, 27चाच वर्ग आहे, म्हणजे 27 गुणिले 27 केल्यानंतर सुद्धा 729 मिळणार. आणि म्हणून पहा काय सांगितलं, अशी संख्या शोधा की त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास, त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असणार. मग 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार किती येतो तेवढाच, आणि 27चा वर्गसुद्धा तेवढाच, म्हणजे 27 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, 37ने विभाज्य असलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास 6व्या स्थानावर कोणती संख्या येईल? आता 37ने विभाज्य म्हणजे 37ने विभाज्य तर 37चे पाढ्यामधलेच असणार आहेत. मग 37चे पाढ्यामध्ये चढत्या क्रमांकाने मांडल्यास 6व्या क्रमांकावर कोणती संख्या येते? मग 37ला 6ने गुणा, 6व्या स्थानावरती आहे तर 37 गुणिले 6 केल्यानंतर 6 7 42, 2 हातचाला 4, त्याच्यानंतर 6 त्रिक 18, 18 आणि 4 किती होतात तर 22. कुठे उत्तर दिसतंय 222, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, असेच अतिशय सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न पहा, इथे काय दिसतंय तुम्हाला 162, 131, 890, 772, 245 या संख्यामधील किती संख्यांना 2ने निशेष भाग जात नाही, 2ने निशेष भाग जात नाही असं विचारलेलं आहे. मग 2च्या कसोटीमध्ये आपण बघितलं 2ने केव्हा पूर्णपणे भाग जातो, जर शेवटी त्याच्या 0, 2, 4, 6, 8 यापैकी संख्या असतील तर. मग इथे किती कितीच्या कोणकोणत्या संख्यांच्या शेवटी अशा संख्या आहेत तर इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे, फक्त तीनच संख्यांच्या शेवटी असे आहे.
म्हणून इथे दोन ज्या संख्या आहेत म्हणजेच 131 आणि 245 ह्या अशा संख्या आहेत, त्यांना 2ने पूर्णपणे भाग जाणार नाही. म्हणून उत्तर काय असणार तर पर्याय क्रमांक 3 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. 2ने निशेष भाग जाणार नाही, दोन संख्यांना जाणार नाही. त्याच्यानंतर पुढे पाहूया, पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्नसुद्धा ह्याच कसोट्यांवरतीच आधारित आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येला 3ने निशेष भाग जातो? 3ने निशेष भाग जातो अशी संख्या शोधायची आहे. मग काय सांगितलं होतं 3च्या कसोटीमध्ये? 3ने पूर्णपणे भाग जायला पाहिजे. मग सगळ्यांची बेरीज करत बसा. इथे जर आपण सगळ्यांची बेरीज केली तर 7 आणि 5 12 होतात, 12 आणि 5 17, 17 आणि 3 किती होतात? 17 आणि 3 20 होतात. मग 3ने पूर्णपणे भाग जातो का? नाही. इथे जर बेरीज केली तर 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 2 12. इथे 3ने पूर्णपणे भाग जाणार. मग हे एक आहे, पुढे पण करून पाहू पाहिजे तर 1 आणि 7 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14. मग 14ला सुद्धा 3ने पूर्णपणे भाग जात नाही. 9 आणि 8 17, 17 आणि 5 जर बघितले तर 22, 22 आणि 1 23, म्हणजे 23ला पूर्णपणे भाग जात नाही. आणि आपल्याला 3ने भाग जाणार एकच संख्या दिसते 12, आणि म्हणून 2352 ही अशी संख्या असेल त्याला 3ने पूर्णपणे भाग जाईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न असा आहे, 36 एकूण विभाजकांची संख्या ही 24 एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मग 36 विभाजक किती आणि 24 विभाजक किती? तर इथे आपण पहिले लिहू 36. 36 विभाजक कोण कोण आहेत? 1, त्याच्यानंतर 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, 4ने भाग जातो, 5ने जात नाही, 6ने जातो, 6 नंतर त्याच्यानंतर 9ने जातो, 9 नंतर 18ने जातो, 18 नंतर 36ने जातो. मग हे इथे आपण एक एक करून फॅक्टर त्याचे घेतलेत, अवयव घेतलेत किंवा विभाजक घेतले. मग 24चे विभाजक कोणकोणते? 24चे विभाजक जर घेतले तर 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, 4ने जातो, 6ने जातो, त्याच्यानंतर ह्याला 12ने जातो, 12 नंतर 24. मग ह्याचे अवयव किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 आणि ह्याचे 1 2 3 4 5 6 7 8. कितीने जास्त? 36चे विभाजक हे कितीने जास्त आहेत? फक्त 1ने जास्त आहेत. म्हणजेच विभाजकांची जी संख्या आहेत 36चे ह्याच्यामध्ये 8 विभाजक आहेत आणि 24चे ह्याच्यामध्ये 24चे विभाजक किती आहेत? तर 7, आणि दोघांमधला फरक किती आहे? 1, आणि म्हणून 1ने जास्त आहे. पुढचा प्रश्न इथे प्रश्न संपलेले आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. Thank you.